ठाण्यातील शाळेच्या मुख्याध्यापिकेने चक्क मुलींना शाळेत विवस्त्र केलं. ठाण्यातील खाजगी शाळेच्या महिला मुख्याध्यापिका, ज्यांनी शाळेतील मुलींना कपडे काढायला सांगितले. एक अतिशय धक्कादायक घटना जिने संपूर्ण महाराष्ट्र हादरला, जेव्हा एक महिला मुख्याध्यापिका अल्पवयीन मुलींना एका हॉलमध्ये बोलावून विवस्त्र व्हायला सांगते, कपडे काढायला सांगते. यानंतर त्या मुली रडत रडत घरी गेल्या आणि हा धक्कादायक प्रकार उघड झाल्यानंतर संतापलेल्या पालकांनी शाळेसमोर आंदोलन सुरू केलं. मग काय घडलं होतं त्या शाळेत त्या दिवशी? का मुलींना विवस्त्र व्हायला लावलं? हा किळसवाणा प्रकार कसा उघडकीस आला? पोलिसांनी त्यावर काय कारवाई केली? चला, सर्व गोष्टी सविस्तरपणे समजून घेऊयात. तारीख होती 8 जुलै, वार मंगळवार. ठाणे जिल्ह्यातील एक नामांकित खाजगी शाळा नेहमीप्रमाणे सुरू झाली होती. शाळेसाठी हा सामान्य दिवस होता. सकाळची प्रार्थना झाली, वर्ग सुरू झाले. पण त्या दिवशी शाळेत एक वेगळाच प्रसंग घडला. तो खरं तर या धक्कादायक गोष्टीची सुरुवात होता. झालं असं, बाथरूम साफ करणाऱ्या एक महिला कर्मचारी मुलींच्या स्वच्छतागृहामध्ये साफसफाई करायला गेल्या होत्या. त्यांनी एक दोन बाथरूम साफ केले. नंतर ते पुढच्या बाथरूममध्ये गेल्याच असताना त्यांना एक विचित्र गोष्ट तिथं निदर्शनास आली. त्यांनी पाहिलं, त्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग पडलेले होते. बाथरूममध्ये खाली फरशीवर रक्ताचे डाग होते आणि एवढंच नाही तर बाथरूमच्या भिंतीवर रक्ताने माखलेल्या बोटांचे ठसे होते. आता सफाई कर्मचारी महिला खूप दिवसापासून त्या शाळेत काम करत होते, पण त्यांना हे कधी असं निदर्शनास आलं नव्हतं. त्यांनी हे डाग पाहिले आणि त्यांना काहीतरी संशय आला, त्या घाबरल्या. हा नेमका प्रकार काय आहे हे त्यांना कळेनाच. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता ही गोष्ट थेट महिला मुख्याध्यापिकेच्या कानावर घातली आणि इथूनच त्या धक्कादायक घटनेची सुरुवात झाली. सकाळी 10 वाजेपर्यंत हा प्रकार झाला होता आणि आता शाळेमधला तो धक्कादायक प्रकार सुरू होणार होता. आता यानंतर त्या मुख्याध्यापिकेने जे केलं ते संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं. त्या मुख्याध्यापिका महिलांनी 5वी ते 10वी पर्यंतच्या वर्गात शिकणाऱ्या सर्व मुलींना तातडीनं शाळेच्या एका मोठ्या हॉलमध्ये जमा केलं. सर्व मुलींना तिथे उभं केलं आणि त्यानंतर मुख्याध्यापिकेने त्यांना विचारायला सुरुवात केली की हे कुणी केलंय? आणि मुली भीतीनं गप्प बसल्या. आणि मग त्यानंतर त्यांनी तो किळसवाणा प्रकार सुरू केला, जो कधीच उघडकीस आला नसता. त्यांनी काय केलं हे तिथे शाळेच्या भिंतीतच लपून राहिलं असतं. पण झालं असं, त्या दिवशी तो सगळा प्रकार घडल्यानंतर ज्याची कुणाला कुणकुणे नव्हती, का झालं, कसं झालं, का कपडे काढायला लावले, कसे काढले, काय पाहायचं होतं त्यांना, हे कोणाला समजलं नसतं. पण जेव्हा शाळा सुटल्यावर एक मुलगी तिच्या घरी पोहोचली, त्या मुलीच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता, भीती आणि दुःख होतं. तिने आपल्या आई वडिलांना रडत रडत सगळा प्रकार सांगितला. ती म्हणाली, आई, माझ्यासोबत शाळेत खूप घाणेरडा प्रकार झालाय. आता घाणेरडा प्रकार म्हणजे आईला वाटलं दुसरं काहीतरी असेल. आईने जेव्हा तिला नक्की विचारलं, ती आणखीनच रडायला लागली.
आपल्या मुलीसोबत घडलेला प्रकार ऐकून त्या आईला धक्का बसला. तिनं खात्री करण्यासाठी इतर पालकांच्या, इतर मुलींच्या पालकांना कॉल करायचं ठरवलं. इतर मालकांना फोन केला आणि फोन केल्यानंतर हळूहळू हा प्रकार स्पष्ट झाला की हे फक्त त्या मुलीसोबत नाही तर सगळ्या मुलींसोबत झालं होतं. मग काय घडलं होतं त्या दिवशी, काय तो प्रकार होता, का कपडे काढायला लावले होते आणि काय नेमकं होणार होतं? त्यानंतर पालकांमध्ये एक संतापाची लाट उसळली. दुसऱ्या दिवशी सकाळी संतप्त पालकाने थेट शाळा गाठली, मुख्याध्यापिकाला घेराव घातला, घडलेल्या प्रकरणाचा जाब विचारला. जोपर्यंत मुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही अशी भूमिका पालकांनी घेतली. वाद प्रचंड वाढत होता. असं पाहून शाळा प्रशासनाने पोलिसांना पाचारण केलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पालकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण पालक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर पोलिसांनी मुख्याध्यापिकेला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावलं. पालकांनी आपला मोर्चा त्यानंतर पोलिस ठाण्याकडे वळवला आणि तिथे आपला विरोध कायम केला. आता प्रश्न असा होता की एक महिला मुख्याध्यापिकेने, जिने मुलींना समजून घ्यायला होतं, तिनं असं धक्कादायक कृत्य का केलं? पोलीस चौकशी त्याच्या मागचं कारण समोर येणार होतं. मुख्याध्यापिकेने कबूल केलं. तिने तो त्या दिवशीचा सगळा प्रकार समजून सांगितला. मुख्याध्यापिका म्हणाली की बाथरूममध्ये ते डाग पडलेले होते, तसेच भिंतीवरही बोटांचे ठसे लावण्यात आले होते. मग त्या मुख्याध्यापिकेने कपडे का काढली? मग मुलींना विवस्त्र केलं, अंतर्वस्त्र काढून त्या ठिकाणी चेकिंग करायला लावली, का झालं हे? तर तिला हे जाणून घ्यायचं होतं की कोणती मुलगी मासिक पाळीत आहे आणि तिच्यामुळे स्वच्छतागृहात घाण झाली आहे का. पण हे कारण तिच्या कृत्याला योग्य ठरू शकत नाही. तिने अक्षरशः मुलीला एका हॉलमध्ये घेऊन एक स्पष्ट विचारला की कुणाला मासिक पाळी आलेली आहे, खरं सांगा. आणि अक्षरशः मुली इतक्या मोठ्या जमावामध्ये कुणी कबूल करू शकलं नाही. त्यांना ते वागणं लज्जास्पद वाटलं असावं. त्या दिवशी त्या हॉलमध्ये मुख्याध्यापिकेने मुलींना डायरेक्ट विचारलं होतं की कोण कोण मासिक पाळीवर आहे. त्या मुलींनी कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी त्याला कुणीही कबुली दिली नाही, कारण की मुलींना हे लज्जास्पद वाटलं असावं आणि त्यामुळे त्या मुख्याध्यापिका आणखीनच चिडल्या. आणि मग त्यानंतर त्यांनी महिला शिक्षक तसेच महिला कर्मचाऱ्यांना एक आदेश दिला आणि तोच आदेश होता की महिलांचे कपडे काढून चेकिंग करा. तर अक्षरशः शाळेतील कर्मचारी महिलांनी मुलींचे कपडे काढून त्या ठिकाणी चेकिंग केलं. बाथरूममध्ये घेऊन जाऊन त्या मुलींची चेकिंग करण्यात आली की खरंच कुणी मासिक पाळीवर आहे का. आणि एवढंच नाही तर त्या मुलींचे ठसे देखील घेण्यात आले, बोटाचे ठसे घेण्यात आले, जेणेकरून ते ठसे कुणी लावलेले असतील तर ते पकडता येईल. आता हा जो प्रकार घडला यामुळे त्या मुली अगदी मनातून तुटल्या होत्या. मानसिक धक्का एका प्रकारे त्यांना बसला होता. अल्पवयीन मुलींच्या बाबतीत असं काही कृत्य करणं हे खरंच खूप भयानक होतं. आता मुली शाळेत जायला त्या ठिकाणी घाबरत आहेत. आता यानंतर पोलिसांनी मुख्याध्यापिकेला ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता हा जो गुन्हा आहे भारतीय कायद्यानुसार अल्पवयीन मुला मुलींना अशा प्रकारची वागणूक देणं, त्यांना विवस्त्र करणे किंवा त्यासाठी भाग पाडणं हे लैंगिक अत्याचाराच्या श्रेणीत येतं. म्हणून पोलिसांनी मुख्याध्यापिका, काही शिक्षिका आणि शाळा प्रशासनावर पॉक्सो म्हणजेच Protection of Child from Sexual Offence Act या अत्यंत कठोर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मुख्याध्यापिका आणि एका महिला कर्मचाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी घडलेल्या लाजीरवाण्या प्रकरणामुळे त्या मुलीच्या कोवळ्या मनावर खूप परिणाम झालेला आहे. आता पालकही त्या ठिकाणी जोपर्यंत गुन्हा दाखल होत नव्हता तोपर्यंत पालकही त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनमध्येच बसून होते. आता यानंतर शाळा प्रशासनाला पोलिसांनी त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तिकडून काही रिस्पॉन्स आलेला नाही. पण शाळा प्रशासनाने महिला मुख्याध्यापिकेला ताबडतोब निलंब केलेले असल्याची माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. संबंधित सर्व जे शिक्षक शिक्षिका जे त्याच्यामध्ये हे असतील तर सगळ्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं आहे असं शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. पण खरंच ही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शाळेसारखी पवित्र ठिकाण आहे जिथं ज्ञानदानाचं काम होतं, जिथं मुलांचं भविष्य घडत असतं, तर अशा ठिकाणी अशा प्रकारचे प्रकार जर मुलींच्या बाबतीत झाले तर त्यांच्या कोवळ्या मनावर काय परिणाम होत असेल याचा विचार न केलेलाच बरा. आता त्या मुली शाळेत जायला घाबरत आहेत. या घटनेने एक मोठा प्रश्न निर्माण केला. जर ज्ञानाच्या मंदिरातच जिथे ज्ञानदान होतं अशी शाळा जिथे मुले मुली सुरक्षित नसतील तर मग पालकांनी विश्वास कोणावर ठेवायचा? खाजगी शाळांमध्ये लाखो रुपयांची फी भरून मुला मुलींना लोक शाळेमध्ये घालतात आणि तिथेच असा प्रकार जर घडत असेल तर खरंच मग भरोसा कोणावर ठेवायचा? तर हा महत्त्वाचा प्रश्न आता त्या ठिकाणी जनसामान्याकडून निर्माण होताना दिसत आहे. आता हा संपूर्ण प्रकरण जे घडलंय यावर तुमचं मत नेमकं काय आहे? अशा घटना रोखण्यासाठी आपण काय करायला हवं, पालकांनी काय करायला हवं, मुलांनी मुलींनी देखील काय करायला हवं, याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्या देखील आम्हाला कळवायला विसरू नका. तुमच्या आसपास असं एखादं प्रकरण घडलंय का? त्या प्रकरणाविषयी जर काही माहिती तुम्हाला नोंदवायची असेल तर तीही तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नोंदवू शकता. कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.